अवघड तिथं काम असतं, आम्हाला सर्वांना माहिती आहे. चोवीस तास तुम्हाला राबावं लागतं, कधी केव्हाही फोन येतो, मोर्चा, आंदोलनं, बंदोबस्त हे तर ठरलेलं असतं. आणि अशा अत्यंत अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा एक पोलीस अधिकारी पंधरा पुस्तकांचं लेखन करतो, ही खरंच माझ्या दृष्टीने आश्चर्याची बाब आहे. तर हे कसं म्हणजे कसं जमलं आपल्याला, याबद्दल आपण थोडंसं आम्हाला सांगावं.
खरं तर आता शेखर साहेबांनी सांगितलं तसं ती पॅशन असते, छंद असणं फार गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुमच्या हृदयात किंवा अंतःकरणात उर्मी असेल तर लिखाण ॲटोमॅटिक होतं किंवा ते स्वयंभूपणे आपल्या लेखणीमध्ये प्रकटलं जातं. आमच्याकडे पोलीस डिपार्टमेंटमध्ये बहुतांशी जे पोलिसांचा जो जॉब आहे तो चोवीस बाय तीनशे पासष्ट, म्हणजे चोवीस तास ते बांधील आहे. आणि वेगवेगळे मोर्चे असतील, धरणे असतील, आंदोलनं असतील, वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतील, इलेक्शन्स असतील, या सगळ्या याच्यामध्ये पोलीस हा अतिशय व्यस्त असतो. परंतु ते करत असताना काही महत्त्वाचे इन्व्हेस्टिगेशन्स आहेत. समजा आता सांगितल्याप्रमाणे बॉम्बस्फोट आहे किंवा इतर काही ड्रग्ज ह्या मोठमोठ्या केसेस आहेत, स्मगलिंग करणाऱ्यांच्या केसेस आहेत. हे करत इन्व्हेस्टिगेशन करत असताना आणि एकंदर पोलीस खातं हे समाजाशी निगडीत आहे आणि समाजाचं प्रतिबिंब त्याच्यात पडतं. त्यामुळं समाजाचं प्रतिबिंब जे पडलेलं आहे आणि समाजामध्ये काय चालतं आहे हे आता शेखर गायकवाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते कुठंतरी उतरवलं गेलं पाहिजे. समा सदृढ समाज निर्मितीसाठी किंवा सुसंस्कृत निर समाज निर्मितीसाठी ही काळाची गरज आहे. कारण समाजामध्ये विदारक सत्य काय ते जोपर्यंत लोकांसमोर येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये होणारे रिफॉर्मेशन्स असतील किंवा सामाजिक सुधारणा असतील त्या होऊ शकत नाही. आणि हे विदारक सत्य लेखणीच्या रूपानेच बाहेर पडू शकतं. म्हणून मी वेगवेगळ्या याच्यामध्ये जसे जिथं वेळ मिळेल त्यावेळेस थोडंफार लिहिलेलं आहे. सगळ्यात जास्त माझं लिखाण ट्रॅव्हलिंगमध्ये झालं आहे, प्रवासामध्ये झालेलं आहे. कारण नाशिक रेंज असेल किंवा महाराष्ट्रामध्ये दौरे असतील तर प्रवासामध्ये जो काही वेळ मिळायचा तो निवांत एकांत जो होता तो लेखणीबद्ध करता आला. आय जी नाशिक रेंज असताना अगदी दिवसभर काम केल्यानंतर रात्री दहा वाजल्यापासून ते पहाटे तीन चार वाजेपर्यंत सुद्धा एकदा लय सापडली लेखनाची तर लिखाण केलेलं आहे. आणि बऱ्याच वेळा हे अनेक लोक विचारतात की तुम्ही पोलीस अधिकारी आहेत, तुम्ही काम करत नाहीत वाटतं आणि लेखन फक्त करताय. तर तसं नाही आहे. मी आता शूर सरसेनामध्ये संताजी पुस्तक ज्यावेळेस लिहिलं त्याला पाच हजार किलोमीटरचा आठ हजार किलोमीटर प्रवास केला आणि पाच वर्ष लागली. तर हे हे पुस्तक पूर्णपणे रात्रीच्या वेळेस मी लिहिलं आणि हे पॅशन किंवा छंद असल्यामुळेच ते शक्य झालं.
या यालाच धरून आपण उद्याचं सेशन पण ठेवलेलं आहे की जो लेखक आहे, अधिकारी लेखक, हा चांगला अधिकारी असतो का, चांगला प्रशासकीय अधिकारी असतो का, असंही उद्या सेशन ठेवलेलं आहे की बऱ्याच लोकांना असं वाटतं की कदाचित जे अधिकारी लेखन करतात ते कदाचित प्रशासकीय कामकाज करत नसतील किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतील, असा एक लोकांमध्ये समज गैरसमज असतो. तर त्या अनुषंगाने आपण उद्या एक सेशन ठेवलेलं आहे. मी शेखर सरांकडे येईल आणि त्यांना एक मूलभूत प्रश्न मला विचारायला आवडेल की तुम्ही आता पस्तीस पुस्तकं लिहिली, त्याच्यानंतर एवढ्या मोठमोठ्या पदांवर आपण काम केलेलं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचे सुद्धा तुम्ही खाजगी सचिव वगैरे होता. तुमचं लहानपण कसं होतं, म्हणजे चार चौघांसारखं होतं का वेगळं होतं, कसे तुमचं म्हणजे लहानपण शालेय जीवन कसं होतं, याच्याबद्दल आम्हा सर्व श्रोत्यांना ऐकायला आवडेल सर.
आपल्या सगळ्यांसारखंच नॉर्मल माझं लहानपण होतं. मी महादजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा इथे मी पहिलीपासून आठवीपर्यंत होतो. सुपेच्या शाळेमध्ये मी नववी दहावीला होतो आणि एवढी ऑर्डिनरी शाळा की महादजी शिंदेनी दिलेली आहे त्या बिल्डिंगमध्ये ती शाळा होती आणि इतर मुलांसारखंच पायी जात होतो आम्ही सगळे शाळेला. शाळेच्याबद्दल सांगायचं तर शिक्षक फार सुंदर होते. आता जे मला वाटतंय पन्नाशीच्या पुढची जी पिढी आहे ना, फार साधे साधे शिक्षक पण फार जीव लावून शिकवणारे शिक्षक होते. मला दहावीला शिकवणारे एक टीचर होते, ते काही प्रिन्सिपल किंवा एखादा मुद्दा सांगायचा असेल, एखादा मुद्दा असेल किंवा एक गणित असेल तर अडीचशे तीनशे गणितं सोडवायचे. तर पहिल्यांदा पहिलं गणित सोडवताना कोणालाच काही कळायचं नाही, पण आठवं गणित सोडवलं की सगळी मुलं एक्सपर्ट होत जायची. आणि असं रात्री बारा वाजेपर्यंत शिकवणारा टीचर आम्हाला होता. आणि मला विशेषच वाटायचं की हा माणूस कुठलीही कोणाची ट्युशन लावली नाही, एक रुपया फी नाही हे, आणि असं असताना हा माणूस हेडमास्तर माणूस रात्री बारापर्यंत कसा शिकवतो मुलांना. जे काही फरक पडला आहे मला वाटतं जो सध्या तो हाच आहे की माझ्याकडे ट्युशन लावली तर मी त्या मुलाला मार्क जास्त देईल, असा शिक्षक मागच्या पिढीने बघितला नव्हता, जो पहिल्यांदा ह्या पिढीने बघितला आहे. त्यामुळे जो फरक पडला आहे तो हाच आहे की की हार्ड कोर टीचर ज्याला म्हणता येईल. शिक्षक जर निघाले रस्त्यावरून तर मुलं घाबरायची त्या रस्त्याने जायला. आता उलट आहे, लहान मुलगा सुद्धा, लोअर के जीतला मुलगा सुद्धा म्हणतो आमची मॅडमचा ड्रेस सेन्स चांगला नाही आहे. म्हणजे काय इंटरेस्टिंग आहे, म्हणजे एवढं मुलं आहे ट्रान्सपरंट की पहिलीतले मुलं मी बघितलेले आहे की मॅडम मेहंदी लावून आल्या तर आज मॅडमचं लग्न होतं असं घरी सांगतात. म्हणजे फार फारच काहीतरी जग जे बदललेलं आहे ते ह्या लेवललाच बदललं आहे. त्यामुळे माझं शालेय जीवन एकदम नॉर्मल होतं आणि त्यातल्या पण काही गमती जमती मी माझ्या स्पर्धेच्या पलीकडेमध्ये लिहिल्या आहेत की बहुतेक शिक्षकांच्या मी नकला करायचो शाळेमध्ये आणि त्यांची जशीच्या तशी डिक्टो बोलून दाखवायचो मी घरामध्ये, मित्रांच्या मध्ये. आणि त्यावेळची जर मुलं जर बघितली तर बरीचशी वाड्या वस्त्याहून येणारी, पायी येणारी, सायकलवर येणारी, नुकत्याच मुली शाळेत यायला लागल्या होत्या. मुलींचं रेषा तीन तीन बाक वेगळे लाईन होती आणि मुलांची वेगळी लाईन होती. मुलगा आणि मुलीशी बोलला तर त्याची चर्चा बरेच दिवस, कदाचित महिना महिना त्या वर्गात होत होती. असे टीचर होते. आता हे हे सगळं पलीकडे निघून गेलं आहे. फर्ग्युसनला मी होतो अकरावी बारावीला. भालबा केळकर आम्हाला शिकवायचे, पण प्रत्येक त्यांनी दोन ओळी लिहीपर्यंत चार मुलं निघून जायची, परत दोन ओळी लिहीपर्यंत मागणं चार मुलं, शेवटी पाच सहाच मुलं राहायची, त्याच्यात आम्ही होतो. म्हणजे पण तो काळ मला असं वाटतंय लहानपणी म्हणजे सहावीपर्यंत माझी शंभर पुस्तकं वाचून झाली होती. तर ते मला वाटतंय की, आणि वडील सुद्धा जिकडे जाईल तिकडं ट्रेननी गेलं, प्रवासाला गेलं तर एक चांदोबाचं घ्यायचं म्हणजे घ्यायचं, एक पुस्तक दरवेळी घ्यायचं, खाऊच्या पैशातनं एक पुस्तक घ्यायचं. त्या सगळ्याचा इम्पॅक्ट झाला. मला असं वाटतं की वाचन लहानपणापासून केलं. आज स्पर्धा परीक्षेतली काही मुलं इथे आहेत. मी तुम्हाला सांगतो की रात्री दो वीस रात्र रात्रभर न झोपता अभ्यास करणारी पण मी मुलं बघितली आहेत. आणि मी मला असं वाटतंय दिवसाला तीन तास अभ्यास केला, पंचवीस दिवसात मी पहिल्या प्रयत्नात यशस्वी झालो. पण होताना हाच मुद्दा आहे की लहानपणापासून अनेक वर्ष वाचन करण्यामध्ये आणि रात्रीतनं तुम्ही एखादं पुस्तक वाचण्यात फार फरक आहे. तुमचं डायजेशन जे आहे माइंडमध्ये ते होत नाही आणि असे कुठेही रेफरन्सेस, क्रॉस रेफरन्सेस आपल्याला लक्षात नाही राहत, ते आतमध्ये आतमध्ये डायजेस्ट करायला पाहिजे. उदाहरणार्थ एक एक गोष्ट मी वाचली आणि त्याला मी अंडरलाईन केली, ती एका वहीमध्ये लिहायची मला सवय लागली कॉलेजमध्ये. मला वाटतं मी मार्क ट्वेन वाचला, पी जी वुडहाऊस वाचला, हे सगळ्यांच्या पुस्तकातली आवडती वाक्य मी एका वहीत लिहायला कॉलेजमध्ये असताना सुरुवात केली. त्याचा इम्पॅक्ट आज मला दिसतो. मला विचित्र शिपाई भेटला तर संध्याकाळी मी रूममध्ये जाऊन मी मुद्द्याहून गोष्टीसारखं लिहितो, एक शिपाई दारू पिणारा डॅश, असं एवढं लिहून ठेवतो का ती गोष्ट हरवून जायला नको आपल्या हातातनं म्हणून. त्याचा मला नक्की उपयोग झाला. एक ओ एक ओळ वाचलेली मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की वाचनाचा इम्पॅक्ट कसा राहू शकतो. आपण सगळं म्हणतो की सतीची चाल ही लॉर्ड बेंटिंगने बंद केली. यू पी एस सीचा मुलगा अभ्यास करताना हेच करतो, एम पी एस सीचा मुलगा हेच करतो. मला जो ओरिजिनल रेफरन्स वाचायला मिळाला तो इंटरेस्टिंग होता की भारतीय लोकांनी लॉर्ड बेंटिंगला अर्ज करून हे लक्षात आणून दिलं की हे मुलगी मुली सती जातात हे धादांत खोटं आहे. या मुलींना फसवलं जातं, तिला बळच या चितेवर चढवलं जातं, तिचा आवाज ऐकू नये म्हणून कडेने धर्माच्या नावाखाली मोठमोठे ढोल वाजवले जातात. आणि ही गोष्ट आपल्या लोकांनी लॉर्ड बेंटिंगला अनेक अर्जांच्या द्वारे रिपीटेडली दिली. लॉर्ड बेंटिंगने त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी जे ऑब्झर्वेशन केलं आहे ते फार इंटरेस्टिंग आहे. आणि ते नंतर आलं सतीच्या बिलाच्या वेळी, ते असं होतं की कुठल्या पण बंगाली प्रांतामध्ये कुठली पण व्यक्ती मयत झाली, म्हणजे माणूस मयत झाला, तर त्याची घरामध्ये कोण असतं? त्याची बायको असते. तर तिच्याकडं सगळ्यात आधी, आज सुद्धा आपल्या घरांमध्ये असं होतं की असं ज्यावेळी मृत्यू होतो कोणाचा, त्यावेळी त्याच्या बायकोला मदत करण्यासाठी कोण अगोदर येतं, तर तिचे भाऊ येतात. ते माहेरवरून येतात आणि ते काय करायचे, बंगालमध्ये आतमध्ये कडी लावून घ्यायचे आणि ती बायको रडत असलेली बसायची आणि हे भाऊ बाहेर येऊन असं सांगायचे की आम्ही तीन तास तिला समजवतोय पण ती सती जाण्यापासून काही परावृत्त होत नाही. आणि मग ही गोष्ट लॉर्ड बेंटिंगला लोकांनी सांगितली, हे भावांना जो दयाभागा सिस्टम आहे तिकडे हिंदू वारसा कायद्यामधली, मुलांना मुलींना सेम हक्क देण्याची पद्धत फक्त वेस्ट बेंगॉलमध्ये होती आणि इक्वल हिस्सा बहिणीला जाऊ नये म्हणून भाऊ लोकांनी केलेलं हे कुभांड आहे. आणि ते बाहेर येऊन दरवाजे उघडायचे, त्यावेळी बाहेर दोनशे लोक उभं असायचे आणि त्यांना हे भाऊ लोक सांगायचे की मी तिची फार समजूत घातली पण ती म्हणते मला सती जायचं आहे, आणि हा पहिला निरोप सुद्धा भाऊच घेऊन यायचा बाहेर, असं लॉर्ड बेंटिंगला सांगण्यात आलं. आणि अशा याचं ब्रिटिश हे व्हेरिफिकेशन केल्याशिवाय कधीच राहत नाही. त्यांनी शंभरपेक्षा जास्त केसेसमध्ये याचं ऑब्झर्वेशन केलं आणि त्याच्यानंतर सतीचा कायदा आणण्यात आला. आता ही जी वस्तुस्थिती आहे ही जर वाचली तुम्ही तर सतीच्या कायद्यावर निबंध लिहिताना तुम्ही आयुष्यभर विसरणं शक्य नाही. त्याला पाठांतर करायची काय गरज आहे? येस.
यानंतर मी बी जी शेखर सरांकडे येईल. शेखर सर आपल्याला सर्वांना माहिती आहेत की जमीन.